टीईटी सक्ती संदर्भात शिक्षक संघटनांकडून रस्त्यावर उतरण्याचा इशारा देण्यात आलाय. यासाठी आज भांडूपमध्ये मुंबई शहर शिक्षक विकास मंडळाच्या वतीने विविध संघटनांचे प्रतिनिधी एकत्र आले. त्यांच्याकडून टीईटी परीक्षेच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. या चर्चासत्रात ज्येष्ठ कायदे पंडित ॲडव्होकेट रणजित चौहान यांनी मार्गदर्शन केले.
ये टीईटी का जो विषय है, जो हमने ये उठाया है स्टेप, इसके लिए काउंसलिंग नहीं, इसके लिए ऑलरेडी सुप्रीम कोर्ट ने जो जजमेंट दिया है उसके हमें अगेंस्ट में जाके उसको रिव्यू करना है, जिसमें हमें ये बताना है कि टीचर्स के अगेंस्ट में जो भी किया जा रहा है that is not correct, there is a error in that order, so we have to file our review petition in Supreme Court, ताकि वो जो जजमेंट हुआ है उसको हम रिवाइज कर सके और टीचर्स को उन लोगों के अकॉर्डिंग जो भी उन लोगों को चाहिए जस्टिस दिलवा सके।
तर मुंबई शहर विकास मंडळाचे प्रमुख नेते डॉक्टर विशाल कडणे यांनी शासनाकडे असलेल्या अधिकारांचा सकारात्मक वापर करून शिक्षकांना दिलासा देण्याच्या दृष्टीने पुढील दिशा ठरविण्याचे आजच्या चर्चासत्राचे उद्दिष्ट असल्याचं सांगितलं.
सक्तीची टीईटी लादली गेली आहे आपल्या शिक्षक बांधवांवरती आणि ही सक्ती लादली जात असताना शिक्षकांच्या आदरभावनांचा विचार करणं कुठेतरी गरजेचं आहे. यासाठी सर्व शिक्षक संस्थांचे प्रतिनिधी आज इथे एकवटले आहेत आणि या विचारमंथनातून, या चर्चासत्रातून सुप्रीम कोर्टाने जी ऑर्डर दिली, जो आदेश दिला, त्या आदेशावरती सर्व शिक्षकांच्या वतीने एक पुनर्विचार याचिका दाखल करून ही सक्तीची टीईटी कशी शिथिल करता येईल, शिक्षक बांधवांच्या टॅलेंटचा, त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या वयाचा सारासार विचार करून त्यामध्ये शिक्षकांना मानाचं, आदराचं स्थान कसं मिळेल यासाठी मुंबई शहर शिक्षक विकास मंडळाच्या वतीने आम्ही पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय आज या चर्चासत्राच्या माध्यमातून घेतला आहे.
शिक्षकांच्या हितासाठी एकत्र विचारमंथन होण्यासाठी आम्ही हे चर्चासत्र घेतलं असल्याचं अनिल बोरनारे यांनी सांगितले.
अ, प्रशासनाकडे आमची एकच मागणी आहे, परंतु त्याच्यातही शासन विलंब करते. कारण मुळामध्ये हा निकाल जो आलेला आहे सुप्रीम कोर्टाचा, हा एक सप्टेंबर रोजी आलेला आहे. आज आपण महाराष्ट्राचा विचार केला तर जवळपास सहा लाख शिक्षकांवरती आज टांगती तलवार आहे आणि कुठेही शासन मात्र हालचाल करताना दिसत नाही आहे. आणि म्हणूनच आम्ही मुंबई शहर शिक्षक विकास मंडळाच्या अंतर्गत वेगवेगळ्या संघटना, संस्था, शिक्षकांचे, मुख्याध्यापकांचे प्रतिनिधी या ठिकाणी एकत्र आलो आणि जर शासनाने या दोन दिवसामध्ये जर पुनर्विचार याचिका दाखल करण्याच्या संदर्भामध्ये जर योग्य पावलं उचलली नाही, प्रशासनाशी तर आम्ही चर्चा करणार नसू. मंगळवारी या संदर्भामध्ये आम्ही शिक्षण मंत्री महोदयांची भेट घेणारच आहोत.
यासोबतच येत्या मंगळवारी प्रशासनाशी शिक्षक संघटनांचे प्रतिनिधी चर्चा करणार आहेत. जर या चर्चेतून सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर मात्र हा लढा उपोषणाच्या माध्यमातून अधिक तीव्र केला जाणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.